नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? तर आपल्या इकडं जी लोणच्यासाठी जे आपल्याला मेथा लागतात, कोण कोण मेथा म्हणतं, कोण कोण मेथी म्हणतं, तर ते भाजायचं काम चालू आहे आपलं. आपल्याला अजून आज लोणचं करायचं आहे. जवळजवळ एक अडीचशे किलो लोणचं आपलं हो होईल, कारण जेव जेवढं का गेल्या वेळी केले का नाही त्याच्यापेक्षा थोडंसं कमी आहे, नाहीतर तेवढंच आहे. तर त्याचा आपला सगळा मसाला बनवायचं काम चालू आहे माझं. सकाळ सकाळ इकडं भाजून घ्यायचं काम चालू आहे कमी गॅसवरती. छान अशी ही जे हे असते मेथी असते ती भाजून घ्यायचं काम चालू आहे माझं. थोडीशी म मोहरी पण असते, मोहरी जी आहे का नाही ती पण भाजून घ्यायची थोडीशी तडतड होईपर्यंत. तडतड झाली की थोडीशी मिक्सरमध्ये गार फिरवली की त्याची डाळ तयार होते. आणि थोडंसं म्हणजे डाळ टाकण्यापेक्षा म्हणजे मोहरीची डाळ पण दुकानात अवेलेबल असते, पण आपण घरी आणून जे मेथ हे असतात मोहऱ्या असतात त्या भाजून त्याची डाळ केली का नाही नॅचरल, आपण आता देतो एवढं सगळं नॅचरल, तर ती पण ते मला दुकानदार पण म्हणले आपली एवढं ही करस थोडं डाळ पण आहे, पण म्हणलं नाही मोहरीच द्या. तर मोहरी पण मी काय करते घरी आणते, नीट करून भाजायची, भाजून त्याची पण मस्त डाळ बनवून घ्यायची. आपल्या मेथ्या पण घरी आणायच्या, भाजायच्या, ते पण थोडंसं फिरवायचं. नंतर हळकुंड पण आणायची, मस्तपैकी तळायची चांगली अशी मोठी फुगेपर्यंत. आणि फुगल्यानंतर मग परत नी ती टेचायची, थोडी थोडी तुकडे करायचे आणि त्याची पण हळद पावडर बनवून घ्यायची. हळद पण असते. आणि बरेच जणांनी सांगितलं मला बेगडी मिरची पावडर ह्यात टाक, तेलात टाकून हे कर. येत आहे का ग बाळ? पाण्याचा प्रॉब्लेम आता उन्हाळा चालू झाला की आमच्या इकडं चालू होतो. घरी वापरायपुरतं पाणी येतं विहिरीला, जास्त पाणी येत नाही. इथे पाणी जोडलंय, तिकडून बाय हाका मारते. इकडं गॅस चालू आहे माझा. तर बेगडी पावडर कोण कोण म्हणले की तेल असतं ना, तर तेलात आपण जे तेल गरम करतो त्यात टाकायचे. काय करायचं आपल्याला कलरला, आपल्याला नॅचरल पद्धतीने म्हणजे आपण जो मसाला बनवतोय त्यात मी मिरची वापरते की वापरत नाही असं नाही ताई साहेब, मी त्यात मिरची वापरते, पण मी तेलात नाही टाकत आहे. मी ती अशीच आपली हे का नाही मसाला बनवताना मी माझी जी पद्धत आहे त्यात मी ती मिरची टाकते. हाती पण आला तर चाललंय या इकडं असं भाजायचं. आणि लोणचं आता निम्म डेऱ्यात भरून ठेवायचं या. आपला जो काल आपण मोठा टप केला आहे तो डेऱ्यात काय भरायचं मग आपल्याला, कारण टप लागणार आहे तर दोन दोन चार टप लागणार आहेत आपल्याला. त्याच्यासाठी ते लोणचं सगळं व्यवस्थित सगळं खालची वर करून भरून ठेवून माठात मस्तपैकी मुरतंय, म्हणजे आपल्याला पुढच्या ऑर्डरिंगला द्यायला छानपैकी.
ते भरायचं, लोणच्याच्या फोडी सगळ्या पुसायच्या, सगळ्या त्या टपात भरायच्या आणि मग काय असेल ते मसाले त्यात टाकून लावून करायचं गरम. मस्तपैकी तेल वगैरे कडक करून ठेवणार आहे आता हे मसाले वगैरे भाजून.
भरून दे टाकीत किंवा नको भरून दे, पाणीच येत नाही टाकीत.
येतच नाही करायचं आपल्याला.
मोटर चालू केली पण पाणी येते, पण
थांब मी जाते, माझं झालंय तेल वगैरे गरम करायचं.
पाणी सगळं खालीच गेलंय त्याच्यातलं.
कुठं गेलं खाली?
सगळं अख्खं खालीच गेले नाही तू गेली तिथलं.
बरं मी जाते थांब. तर चिवणी आमच्या अजून त्यात मध्येच माझ्याकडून खारे शेंगदाणे घेतले करून, आहे का नाही? लय आवडतात का तुला खारे शेंगदाणे? लय कसं चाललंय बघा. असू द्या तर घेते आजचं पण लोणचं बनवून. एकदा लोणचं बनवून घेतलं की सगळं मस्तपैकी फरशा बिरशा चकाचक धुवून काढायच्या ते तुम्हाला जरा हे झालं या थोडंसं असं. पण ते पण घरातच टाकतोय आम्ही, कारण बाहेर कुठं टाकायचं. भा वारं लय सुटतं ना, कारण आता वाऱ्याचे दिवस आहे इथं आणि वारं एकदा सुटायला लागलं म्हणजे काही विचारू नका, काय धुळण हे. त्याच्यामुळं मी आम्ही सगळं लोणचं जे आहे ते आपल्या घरातच टाकतो, बाहेर जास्त टाकत नाही. लय तर लय त्या वाट्यावरती टाकतो आपण वरती. तर आता हे मस्तपैकी सुकलेलं आहे बघा. तर आपल्याला ते हे करायचं आहे, बनवायचं आहे त्याचं आज लोणचं. हे काल हे केलेलं आहे, ह्या काय फोडी एवढ्या सुकल्या नाही तर मग उद्या परत काय असेल एखादा टप ती उद्या करावं लागेल. असं द्या. तर बाहेरचं पण बऱ्यापैकी सगळं आवरून घेतलं बघा. आता ह्याच्या ह्या अगं मी जोडती बाळा, नको काळजी करू, सगळ्या हे करून घ्यायच्या.
पाणीच नाही मम्मी अगं. तिथनं जोडलंय, तिथं बी जोडलंय, तिथं बी जोडलंय, पण टाकीत पाणीच नाही.
बरं हां, असं त्या चिवला काळजी वाटते, पाणी नाही ना आलं टाकीत, तर पाणी भरून सगळं मस्तपैकी हे करतो, मसाल्याचं वगैरे तयारी करतो, सगळ्या फोडी बिडी टपात भरून ठेवतो आणि मस्तपैकी फरशी धुवून नाही घेतली तरी लिक्विड वगैरे टाकून मस्त पुसून वगैरे घेते. मलाच जरा येड्यासारखं झालं, एक तर चुनीत फोन येत.